क्रीडा विश्वात एक मोठी आणि प्रेरणादायी बातमी. महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यातील पुलगाव सारख्या एका छोट्याशा गावातून एका मुलीने आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या देशाचे नाव उंचावले आहे. ही गोष्ट आहे स्वानंदी ढोकची असल्याचे 1 फेब्रुवारीला सायंकाळी 5 वाजता दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात कळविले आहे. स्वानंदी ढोक आर्मी प्रायमरी स्कूल, पुलगावची विद्यार्थिनी. आठव्या जागतिक तायक्वांडो स्पर्धेत, जी नुकतीच 24-25 फेब्रुवारीला पोखरा, नेपाळ येथे पार पडली, तिने भारताचे प्रतिनिधित्व केले. स्वानंदीने शाळेचे नाव रोशन केले आहे. ती इतर विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणा आहे. प्रशिक्षक यांनी सांगितले, स्वानंदीमध्ये लहानपणापासूनच तायक्वांडोची आवड होती. तिच्यात प्रचंड क्षमता आहे आणि कठोर परिश्रमामुळेच तिने हे यश मिळवले आहे. स्वानंदी म्हणाली, "हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मी खूप मेहनत घेतली होती आणि माझ्या प्रशिक्षकांनी मला खूप मदत केली. मला माझ्या देशासाठी पदक जिंकल्याचा खूप आनंद आहे." स्वानंदीने या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकून भारताला गौरवान्वित केले आहे. तिने आपल्या जिद्द आणि मेहनतीने हे सिद्ध केले आहे की स्वप्न कितीही मोठे असले तरी ते परिश्रमाने पूर्ण करता येतात. स्वानंदीच्या या यशाबद्दल तिचे कुटुंबीय आणि मित्र खूप आनंदी आहेत. तिच्या या कामगिरीने पुलगावमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.